नमस्कार. आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. K D Choudhary Dalimb Yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगेल की उत्तर महाराष्ट्रात माल एकदम शॉर्टेज झाले. पश्चिम महाराष्ट्रामध्ये माल आहेत, परंतु त्या मालाला सुद्धा आता जाग्यावरती सुद्धा जे ग्राहक कमी मागत होतं ते आता तिथेही करंट करण्याच्या परिस्थितीत असताना शेतकऱ्यांना भयभीत केलं जाते की Rajasthan चालू झाले, कर्नाटक चालू झाले. परंतु जाग्यावर देताना सुद्धा शेतकऱ्यांनी दहा वेळा विचार करा, एकदा मोकळं मार्केटला या. आणि आज एकशे दहा एकशे वीस रुपये मागतायत, एक गोटीचे एकशे बत्तीस रुपयांनी आज पुण्यामध्ये स्टार्ट होऊ शकते, एकशे दहानी स्टार्ट होऊ शकते, शंभरांनी स्टार्ट होऊ शकते. आणि शेतकरी अनुभव बोलून दाखवतात. आज युट्यूब चॅनलमध्ये मी काही व्हिडिओ सोडलेले आहेत की वीस तीस तीस पस्तीस पस्तीस रुपये किलोचे जागेवरून आणि इथल्यात फरक पडले किंवा इतर मार्केटला, आणि त्यात आपला पंचवीस रुपये जो परतावा आहे त्यामुळे स्थानिक बाजारपेठेत माल नेल्यासारखाच शेतकऱ्यांना हा पुण्याच्या बाजारपेठेतला ट्रान्सपोर्टिंगचा रेट पाहायला भेटतोय आणि म्हणून शेतकरी अजून समाधानी आहे. खऱ्या अर्थानं तीस तीस चाळीस चाळीस रुपये जर किलोला वाढ होत असेल आणि आपलं जर आज सातशे आठशे रुपये नुकसान होणार असेल तर उद्याचा काळ चांगल्या माल फरकाचा फक्त आणि मालाला जर चाळीस रुपये रेट आले तर आपलं किती नुकसान होणार आहे पुढे जाऊन. तर ह्या वर्षी फायदा होतोय त्याचा आपण विचार करा. आणि आज पुण्यामध्ये सकाळ सकाळ पाऊस आला, सकाळी अशी भीती मलाही वाटत होती की काही बाजार ढासळतील का, परंतु मालाचा तुटवडा असल्यामुळं स्थानिक व्यापाऱ्यांनी सुद्धा मालाचा रेट चांगला दिला. का तर दिवाळीला जे बाहेरगावी गेलेले सगळे खाणारे आता पुण्याकडे वळालेले आहेत, शहराकडे वळालेले आहेत आणि त्याचा बेनिफिट माझ्या शेतकऱ्यांना आता मिळायला लागलेला आहे. आणि म्हणून मी माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की अजून आपल्याला जो काळ मी तारखा सांगतोय तोपर्यंत आपण घाबरून जाऊ नका. आणि माल जो चांगला आहे तो कमी रेटमध्ये जर जागेवर देत असेल तर मोकळं या. आणि खरड्या मालाला सुद्धा चाळीस पन्नास रुपये ते सत्तर शंभर रुपयापर्यंत रेट मिळतोय. आणि थोडासा डागीडुगी असेल तरी साठ सत्तर ऐंशी रुपयापासून सव्वाशे एकशे तीस रुपये रेट मिळतोय. आणि चांगले माल तर आज एकशे वीस पंचवीस रुपयापासून दोनशे सव्वा दोनशे रुपये रेटपर्यंत जात आहेत. म्हणजेच माझ्या मा शेतकऱ्याचा आज पैसा होत असताना त्यांनी फसू नये त्यासाठी मोकळं आलं पाहिजे. आणि आज सर्वाधिक आवक आपल्याकडे असून सुद्धा सर्वाधिक ग्राहक असल्यामुळं आज शेतकऱ्यांना इतर पुण्यामध्येच इतर अडत्यात आणि आपल्यात वीस वीस तीस तीस रुपये किलोचा फरक पाहायला भेटला. आणि म्हणून सकाळी आपलं टायमिंग एक आहे, पण तोपर्यंत चार सात दलालांकडे सगळे व्यापारी विभागलेले असतात आणि ते व्यापारी आपल्या टायमिंगला सगळे आपल्याकडे येत असतात आणि त्याच्यामुळं माझ्या शेतकऱ्याचा भयंकर फायदा होतोय हे मला जाणव जाणवतंय. ते आपण तपासासाठी मोकळं मार्केटला या, हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.